नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं एकदम सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, चर्चा करतो इयत्ता दहावी गणित भाग एक च प्रकरण नंबर दोन, ज्याचं नाव आहे वर्गसमीकरणे. यामधला सरावसंच दोन पॉईंट एक आहे, यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. दोन पॉईंट एक मधली काही गणित बघणार आहोत. पण ही बघण्याच्या अगोदर एक मित्रांनो सांगतो, जे विद्यार्थी आपले इंग्रजी मीडियमला आहेत, जे विद्यार्थी सेमी इंग्लिशला आहेत, त्यांनी काळजी करायची गरज नाही. वर्ग समीकरणाचं हे जे काही सरावसंच दोन पॉईंट एक आहे quadratic equation, इंग्लिश मधून जर तुम्हाला ही व्हिडिओ बघायची असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे. डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन ही व्हिडिओ इंग्लिश मधून तुम्ही बघू शकताय. तर जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, सरावसंच दोन पॉईंट एक सुरू करण्याच्या अगोदर, सरावसंच दोन पॉईंट एक मधलं पहिलं गणित सुरू करण्याच्या अगोदर जरी तुम्हाला इथे कुठं कुठं इकडे दिसतंय पहिलं गणित, हे पहिलं गणित समजून घेण्याच्या अगोदर काही महत्वाच्या कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे. भाऊ, वर्ग समीकरण म्हणजे काय? बघा, ज्याची सगळ्यात मोठी कोटी आहे दोन, त्यालाच करा फोन आणि म्हणा बाबा तू वर्ग समीकरण आहे. आलं का लक्षात? वर्ग समीकरण म्हणजे सगळ्यात मोठी कोटी दोन, म्हणजे वर्ग समीकरण म्हणजे ज्या समीकरणाची कोटी दोन असती त्याला वर्ग समीकरण म्हणतो. मग इथं आपण लिहू बघा, दोन एक्स चा वर्ग अधिक तीन एक्स अधिक पाच बरोबर शून्य, ओंबट स्वाहा, चौकट करून टाका. तर या ठिकाणी बघा इथे काय आहे की कोटी दोन आहे, सगळ्यात मोठा घातांक दोन आहे, डोक्यावर दोन कावळे, म्हणजे हे वर्ग समीकरण आहे. त्याचप्रमाणे आता मी बघा इथं दुसरं एक लिहितो, दोन एक्स अधिक पाच बरोबर तीन, हे वर्ग समीकरण आहे का? नाही, इथे वर्ग नाही. आता बघा तीन एक्स चा घन अधिक दोन एक्स चा वर्ग अधिक पाच एक्स अधिक चार बरोबर शून्य. आता इथं तुम्ही म्हणाल सर हे पहा इथे दोन आहेत, मग हे वर्ग समीकरण असेल का? नाही मित्रा, कारण इथं सगळ्यात मोठा घातांक तीन दिसतोय म्हणून हे वर्ग समीकरण नाही. इथं घन आला, सगळ्यात मोठा भाऊ तीन आहेत, इन मिन तीन झाले, त्यामुळे इथं वर्ग समीकरण नाही, हे नाही, हे आहे. सगळ्यात मोठा घातांक दोन पाहिजे. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट वर्ग समीकरणाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर वर्ग समीकरणाचं एक सामान्य रूप आहे. ते सामान्य रूप बघा, ए एक्स चा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य, हे वर्ग समीकरणाचं सामान्य रूप. उदाहरणार्थ वर्ग समीकरण जर का सामान्य रूपात लिहा एखादं तर ते असं लिहितो आपण, दोन एक्स चा वर्ग अधिक पाच एक्स अधिक आठ बरोबर शून्य, हे वर्ग समीकरण कसं झालं? सामान्य रूपात झालं. पण जर मी असं लिहिलं दोन एक्स चा वर्ग बरोबर वजा पाच एक्स वजा आठ, तर हे सामान्य रूप झालं का? नाही झालं. बरोबर चिन्हमध्ये आलं आणि त्याच्या पलीकडे बाकी आले, बरोबर चिन्हाच्या पलीकडे शून्य आलं पाहिजे. पहिला ए एक्स वर्ग मग बी एक्स मग सी असं आलं पाहिजे. हे सामान्य रूप झालं वर्ग समीकरणाचं, खालचं सामान्य रूप नाही. त्याचबरोबर वर्ग समीकरणाला जर तुम्ही सोडवलं कुठल्याही तर तुम्हाला एक्सच्या दोन किमती मिळतात, म्हणजे दोन मुळे मिळतात. ओके, आता आपण सराव संचातली काही गणितं बघू. पहिलं बघा, कुठलीही दोन वर्ग समीकरण लिहा. मित्रांनो या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर लिहिताना बेंचवरती बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचं उत्तर वेगळं असेल. बघा या ठिकाणी कुठलीही दोन, समजा मी लिहिलं दोन एक्स चा वर्ग अधिक पाच एक्स अधिक तीन बरोबर शून्य उंबट स्वाहा. दुसरं लिहा वाय चा वर्ग अधिक पाच वाय बरोबर बाय करून तीन लिहा, हे एक झालं. तिसरं लिहा दोन एक्स चा दोन कशाला चार एक्स चा वर्ग अधिक तीन एक्स अधिक चार बरोबर शून्य हे लिहा. असे अनेक लिहू शकताय, भरपूर लिहू शकताय, प्रत्येकाचं उत्तर वेगळं. परंतु जर पेपर तपासताना लक्षात आलं की एक नंबरचा पोरगा होता आणि दोन नंबरचा पोरगा होता, तीन नंबरचा पोरगा, तिघांची उत्तर इथं सारखी समजायचं कॉपी केलेली आहे. इथं सगळ्यांची उत्तर सारखी येऊ शकत नाही, प्रत्येकाचं उत्तर वेगळं येऊ शकतं. एखाद्याचं आलं तर निव्वळ योगायोग समजावं लागेल, बरोबर. पण सगळ्यांची सारखी आली तर समजायचं भाऊ पहिल्याचे छाप मारलेले बाकी सगळ्यांनी, हा पहिल्याने जो उतारा मारला तोच मागच्याने उतारा मारलेला आहे. तर अशा प्रकारे कुठली दोन लिहू शकताय. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, खालीलपैकी कोणते समीकरण वर्ग समीकरण आहे? भाऊ लक्षात घे, सगळ्यात मोठी कोटी, सगळ्यात मोठी कोटी दोन तेच असणारे वर्ग समीकरण. बघा इथं सर्वात मोठी कोटी दोन आहे, सॉरी इथे वर्ग समीकरणाची कोटी म्हणजे सगळ्यात मोठा घातांक दोन आहे, म्हणजे हे वर्ग समीकरण आहे. इथं लिहायचं येथे सर्वात मोठा घातांक, येथे समीकरणाची कोटी, समीकरणाची कोटी, समीकरणाची कोटी किती आहे बाबा? कोटी दोन आहे, दोन आहे, म्हणून हे वर्ग समीकरण आहे. म्हणून एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य हे वर्ग समीकरण आहे, हे वर्ग समीकरण आहे असं लिहायचं एकदम इमानदारीत. हे वर्ग समीकरण आहे, ओंबट स्वाहा, एक फुल स्टॉप देऊन टाका. येथे समीकरणाची कोटी दोन आहे म्हणून हे वर्ग समीकरण आहे. इथे सुद्धा येथे समीकरणाची कोटी दोन आहे, हे सुद्धा वर्ग समीकरण आहे. ठीक आहे, लक्षात आलं तुमच्या, हे पण वर्ग समीकरण आहे. आता पुढची गणित बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, आपले किती भाऊ बहीण व्हिडिओ बघताय पण लाईक कमी आहे भाऊ, लाईक ठोकून दे. आणि त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब नाही केला अजून, पटकन चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन झटकन दाबून टाक, चल. ओके, आता इम्पॉर्टंट गोष्ट, भाऊ तुला गणित विषय अवघड जातोय, ताई तुला पण गणित विषय अवघड जातोय, टेन्शन घेऊ नको. तुमच्यासाठी आपण एक एकदम स्पेशल कोर्स बनवलाय. आपलं एक ऍप आहे, ऍपचं नाव काय आहे, जे चॅनलचं नाव तेच ऍपचं नाव, Creative Math Marathi, महाराष्ट्रातला number one Marathi YouTube channel आणि ऍप सुद्धा. तर या ऍपवर आपण काय केलंय की गणित भाग एक आणि दोनच्या बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने गणित भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट प्रश्नांवर चर्चा केली. याच्यात प्रत्येक प्रकरणावर दोन ते तीन व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओमध्ये काय आहे, पहिल्या व्हिडिओमध्ये सगळी इम्पॉर्टंट सूत्र वगैरे गुणधर्म आहे आणि त्याच्यानंतर प्रत्येक व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाला आलेले सगळे महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन हजार सव्वीसच्या परीक्षेला जे इम्पॉर्टंट प्रश्न येतील त्यावर पण चर्चा केलेली आहे त्या कोर्समध्ये गणित भाग एक आणि दोनच्या. त्याच्यामुळे हा कोर्स खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्याचबरोबर दररोज दर सोमवार, मंगळवार, बुधवार आठवड्यातून तीन दिवस. कधी कधी सोमवार, मंगळवार, बुधवार पैकी एखाद्या दिवशी समजा इंटरनेटचा प्रॉब्लेम असला, लाईट गेली किंवा मी आजारी असलो किंवा काय प्रॉब्लेम झाला तर त्या दिवशी जर क्लास नाही झाला तर तो आपण इतर कुठल्या तरी दिवशी घेतो. परंतु आठवड्यातून तीन लेक्चर्स आणि म्हणजे महिन्यातून चार त्रिक बारा लेक्चर आपले होतात, लाईव्ह लेक्चर होणार. त्याच्यामुळे त्या लाईव्ह लेक्चरमध्ये आपण काय करतो, एक सराव संच घेतो ठराविक आणि त्या सराव संचामध्ये इम्पॉर्टंट गणित आणि त्या सराव संचाशी निगडीत बोर्डाच्या परीक्षेला कुठली गणितं विचारली जाऊ शकताय, पुस्तकाच्या बाहेरची काही गणित असतात ती पण आपण घेतो. त्याच्यामुळे लाईव्ह लेक्चर्स खूप महत्वाचे आहेत. तर तुम्ही लाईव्ह लेक्चर अटेंड करू शकताय आपल्या त्या कोर्सवरती. आणि कोर्सची फी फक्त एकोणपन्नास रुपये महिना, फक्त एकोणपन्नास रुपये महिना. आपल्या ऍपवरती जाऊन तो कोर्स तुम्ही परचेस करू शकताय, फक्त एकोणपन्नास रुपये महिना. तर ऍपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही ऍप डाउनलोड करू शकताय. आणि रोज संध्याकाळी साडे सॉरी सोमवार, मंगळवार, बुधवार संध्याकाळी साडेसात किंवा पावणे आठला लाईव्ह लेक्चर बघू शकताय, पावणे आठला. तर जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, पुढचा जो प्रश्न आहे या ठिकाणी, हे बघा दोन प्रश्न आहे. इकडे बघा, जगा मगा इकडे बघा. आता तुम्ही म्हणाल सर हे वर्गसमीकरण आहे, ओ my God, चुकलं तुमचं, हे वर्गसमीकरण नाहीये की आहे हे अजून ठरवायला आपल्याला डायरेक्ट ठरवायचं नाही मित्रांनो. आपण काय माहितीये कधी कधी काय करतो, एखादा माणूस आहे, माणसाला नुसतं बघितलं की म्हणतो अरे लय बेकार माणूस दिसतोय, माणूस चांगला दिसतोय. पहिल्या अटेन्शन वरून कधीच कुठल्या माणसाविषयी मत बनवायचं नाही, तसंच गणिताविषयी सुद्धा मत बनवायचं नाही. पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे, असं आपण म्हणतो ना, ती वॉशिंग पावडर वाली पण सांगते पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे, पहिले समजून घ्या. आता हा खाली वाय कशाला आलाय कडमडायला ते बघा. भाऊ खाली का आला तू, तू जा वरती, त्या खालच्याला पहिला गायब केला पाहिजे. मग ह्याला गायब करण्यासाठी आपण काय करू, सगळ्या समीकरणाला वायने गुणून टाकू. मग बघा ह्याला बाय करण्यासाठी सगळीकडे वायने गुणायचं, वायचा वर्ग गुणिले वाय, इथं लिहा वायचा वर्ग गुणिले वाय अधिक एक छेद वाय गुणिले वाय बरोबर दोन गुणिले वाय, वाय वर्ग गुणिले वाय, वायचा घन, वाय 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 झाले कटाप झाले एक बरोबर दोन वाय. आता बघा भाऊ, आता बोल काय आहे का नाही? नाही, वर्गसमीकरण नाही, कारण कोटी किती तीन आहे, येथे कोटी तीन आहे, येथे कोटी तीन आहे, येथे कोटी तीन आहे, म्हणून वाय घन वायचा वर्ग अधिक एक छेद वाय बरोबर दोन हे वर्गसमीकरण आहे का? हे वर्गसमीकरण नाही, समीकरण नाही, हे वर्गसमीकरण नाही. आता पुढे हे ते बघा, इकडे पण एक खाली आलाय ना बाबा, त्याला पहिलं वरती न्या, सगळीकडे एक्स ने गुणा, एक्स गुणिले एक्स अधिक एक छेद एक्स गुणिले एक्स बरोबर दोन गुणिले एक्स.
दोन गुणिले एक्स, सगळीकडे एक्स ने गुणलं, एक्स गुणिले एक्स, एक्सचा वर्ग, एक्स एक्स गेला, दोन गुणिले एक्स, दोन एक्स, सॉरी हा एक राहिला फक्त बरं का, एक्स गुणिले एक्स, एक्सचा वर्ग अधिक एक बरोबर दोन गुणिले एक्स, दोन एक्स झालं. आता हे वर्ग समीकरण आहे का? हो आहे, कारण सर्वात मोठी कोटी, सॉरी सर्वात मोठा घातांक दोन आहे म्हणून हे वर्ग समीकरण आहे. याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. हम्म. तर बघा मित्रांनो, सराव संच दोन पॉईंट एक मधली काही गणित आज आपण बघितलेली आहेत. पण जर तुम्हाला हा संपूर्ण सराव संच बघायचा असेल, या सराव संचांमधली सगळी गणितं बघायची असेल, टेन्शन घेऊ नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी सराव संच दोन पॉईंट एक ची जी लिंक दिली त्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्हाला सगळी गणितं बघायला मिळणार आहे या सराव संचाची. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि सगळी गणितं बघा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन मध्ये मी गणित भाग एकचं पहिलं प्रकरण, पहिल्या प्रकरणाचे एक ते पाच पर्यंतचे सराव संच आणि दुसऱ्या प्रकरणाचा हा सराव संच, त्याचबरोबर गणित भाग दोनच्या पहिल्या प्रकरणाचे सगळे सराव संच, सगळ्या लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहेत. त्या लिंकवर क्लिक करून प्रत्येक गणित त्या लिंकवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर जा लगेच लिंकवरती क्लिक करा. आणि त्याचबरोबर आपला ऍप मी तुम्हाला सांगितलं, ऍप डाउनलोड नसेल केलं तर डाउनलोड करा आणि त्यावरचा कोर्स परचेस करा, फायदा होईल. तर आजच्या चर्चेत इथेच थांबतो. बाय मित्रांनो, धन्यवाद.